नमस्कार म्हण.
नमस्कार मंडळी मंडळी जय महाराष्ट्र.
कसे आहेत सगळे?
ठीक आहे. काय चालू आहे बागल साहेब तुमचं?
निवांत आहे.
बर बर.
आज बल्बला ऑफर काढलेली आहे सगळ्यांना सांगतो.
हम्म. बर बर. आ,
दीडशे मध्ये तीन बल्ब मिळते नऊ वॅटचे.
हा
उद्यापासून ऑफर चालू होईल.
हा.
दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस.
बर, मग काय चांगलं आहे दिवाळीचं राव तुमचं.
हा, सगळ्यांना आपल्याला आकाश कंदील दिवाळीमध्ये आकाश कंदिलामध्ये बल्ब लावण्यासाठी खास ऑफर काढलेली आहे.
हा हा
दीडशे मध्ये तीन बल्ब नऊ वॅटचे पॉलीकॅब कंपनीचे.
हा. चांगली आहे का कंपनी?
पॉलीकॅप आहे ना.
बरं, ती काल आपला विषय झालता की हो बागल साहेब, अं, अनुदानाचा काहीतरी पडतेल, काल आपण बोललो होतो, चर्चा केली ती दोघांनी ह्या विषयावर, बरोबर आहे का?
हा, आज पडले पण
आ, म्हणजे अ, अ, महाराष्ट्रातल्या तमाम अ, बळीराजाला म्हणजे दिलासा मिळाला म्हणायचं, थोडं का होईना पण दिलंय देवेंद्र भाऊनी.
फुल नाही, फुल नाही फुलाचे पाकळीचा वास मिळाला फक्त आता शिक.
फुल नाही फुलाची पाकळी दिली. <laughs> अहो काय तरी मिळू द्या, पण त्यांची दिवाळी थोडी का होईना पण थोडी तरी होईल की, का नाही व्हायची सांगा तुम्हीच.
काय होईल कुणाची नाही होईल.
हा, मग काही जण राहिले ती म्हणताव तुम्ही अजून, पण तरी सत्तर टक्के झाले ती माझ्या हिशोबानं.
किती हे करी, चार चार हजार रुपये आले.
हा,
चार हजार मध्ये काय होते दिवाळीला? कमीत कमी किराणाच लागतंय दहा हजाराचा.
अहो ती सगळं खरंय, पण आता काय अजून हाय म्हणलेत ना, ती पुल्ला टप्पा हाय ना अजून अठरा हजाराचा काहीतरी.
कधी करते अठरा नाही साडेआठ दिलेत अजून काय हे त्यांचा खरं म्हणायचं.
हा, बर बर. काय आज तर बरं आहे म्हणा की मग पल्ले तर म्हणजे असं माणसं बी म्हणली बाबा आले तर काय पैसे,
आलेत आलेत पैसे आलेत.
म्हणजे मला झाले बाबा जमा, एक खात्याला झाले जमा, झाले तर झाले तर म्हणावं लागेल, तसं लबड कसं बोलून जमतंय, जे हाय हाय.
तुम्हाला झाले का जमा? बरोबर आहे.
तुम्हीच म्हणला मा आमच्या बंधुराचे झालेले नाहीत, पण होतेल ती बी तसं काय म्हणजे तुम्ही बघितलं नाही काय मग?
झाले असेल जमा, काही विचार नाही मी. हम्म.
बर बर. मग चालू आहे त्यांची वाट चाल आता दिवाळीला.
काय ते करणार आहेत म्हणा, पेरणीला देणार आहेत ना पैसे.
आ पेरणीचं दहा हजार रुपये आहेत अजून राव बागल साहेब, ती मला विषय मगा कळाला.
पेरणीला दहा हजार रुपये आहेत ना शासनाकडून.
हा, शासनाकडून. मग काय म्हणजे म्हणजे काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी तरी पदरात पडायली.
बाकी ते द्यायले पडायले
आता तुम्हाला मोप वाटतंय कोणत्या सरकारनं, कुठल्या सरकारनं, दिल्लीच्या का कुठल्या पंजाबच्या सरकारनं
चाळीस हजार, चाळीस हजार रुपये, चाळीस का पन्नास हजार रुपये हेक्टर.
चाळीस हजार रुपये दिलं, पन्नास हजार रुपये आहे अशी बातमी आहे.
हम्म
मग ती आता आपण तरी काय तिथं जाऊन बघितलं नाही, पण आपल्या सरकारनं दिलंय पण कमी दिलंय. मग आता थोडा होईल विचार त्याचा बी.
हम्म
आणि ती दहा हजाराचा म्हणताव की अजून देणार आहे.
देणार आहेत आहेत की सर.
हा
मग आणलं का आणलं का नाही बघ.
मग चालतंय.
बोला थोडं तुम्ही बोला की.
एका बल्बावर दुसरा बल्ब.
हा मग देतील म्हणायचं, मग काय अडचण नाही.
होय, ते ऑफर म्हणा एका बल्बावर एक बल्ब.
आणि थोडं आता जसं टाकतील तसंच घ्यावं लागतील, बरोबर आहे की.
उद्या उद्या
दे की मग उद्या मग माझं.
उद्या पाहिजे काय
त्याच्यामुळं काय चालू तर झालंय म्हणायचं, सत्तर टक्के लोकांपर्यंत तर पोचले, तर राहिलेली काय थोड्या
पाणी
आले सकाळी
तांत्रिक अडचणी असत्याला, त्याच्यामुळं मिळतीलच, बरोबर आहे का.
कसं तुझं
दीडशे दीडशे रुपये तीन बल.
राहिला विषय
कसंही स्वस्त ठेवा माणसं.
काय का दोन तीन
दिवाळीचा, तर अजून दोन तीन दिवस आहे वाटतंय दिवाळी, म्हणजे ही पहिली आंघोळ,
लक्ष्मीला तुला विचारलं, दिवाळी आली तरी तू अजून म्हणतो मला की आणलंच नाही.
ऑफर ऑफर काय करते जे आहे.
तर ती बी लवकर थोडी शासनानं बी याची दखल घेऊन
हा बोलूया चला. किती द्यायचे?
लक्ष्मी मला तुला
टाकतील अजून काय काय त्यांचं कुणाचं के वाय सी राहिलेली असती, कुणाचं ते फार्मर I D त्याचं कुठं नाही, तर
रोख पैसे बा, उधार नाही का मग?
उद्या कोण मागायचं?
त्या फार्मर I डीमुळं कुणाचं पडलेलं नाही, तर मग ती थोडं बहुत नाही पडलेली थोडी म्हणणारच आमचं पडलेलं नाही, तर पण ते त्यांचं बी प्रॉब्लेम वैयक्तिक आहेत त्या गोष्टीचं पण.
दीडशेला तीन ऑफर दे सांगा गिरायक आला बा, आत्ताच्या आता गिरायक आला म्हणा.
आणि तेव्हा त्या बागल साहेबाच्या दुकानात बसलो होतो, तर हे कोण आहेत, कोरडे आहेत का काय?
कोरडे कोरडे एकच मिनिट खाली ऑफर काढली होती तो कस्टमर काल.
आणि हा ती ऑफर बी काढलेली होती, पण ते आले बी कस्टमर त्यांचं झालं का तुमचं आज समाधान झालं का?
हा झालं. हम्म
हा म्हणजे काल तीस टक्के होतं आजपर्यंत, पण आज सत्तर ऐंशी टक्क्याच्या जवळ झालंय म्हणायचं, बरोबर आहे का?
हम्म बरोबर बरोबर आहे,
हा म्हणजे झालंय म्हणल्यावर तरी सांगाय सांगते ती माणसं तशी, म्हणजे काय लपून ठेवीत नाही ती, ती काय कोणाला जे त्यालाच मिळालेलं आहे ती काय दुसऱ्याला मिळणार बी नाही, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
हा मग सोयाबीन झालं का चिखलातलं सगळं?
चिखलात झाले काढायचं काय नाही.
किती चिखलात होता? या की तुम्ही इकडे जरा, या की या की इकडे जरा या की.
चिखलात पाय सांगायचे काय
मग ते ब परवडतंय का ते अनुदान थोडं दिलंय आता तेवढ्यावर भागतंय का?
तळवाटा पुरतं भागलं.
या की मग इकडे सांगा की थोडं इथं कसं कशाचं भागलंय?
होय, तळवाटा तळवाटाचं
अहो पण तळवाटाचं नाव पण पुन्हा दिवाळीचं भागेल किती काहीतरी. काय म्हणला हो तुम्ही बागल साहेब,
हा
काय म्हणला हो की तुम्ही ते दहा हजाराच काय विषय काढला की तुम्ही कधी यायचं?
दहा हजार रुपये आहेत ना पेरणीला आता येत लागते नाही आठ पंधरा दिवसात.
बर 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 मग काय
हे ह्याला दाखवा पहिले पहिले ऑफर मधले रवी सर ह्यांना पहिले ऑफर मधले बल्ब दिलेले आहेत.
बर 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 ह्या का तुम्हीच सांगा ती काय तुमचा कोणता बल्ब आहे ती.
आपल्यापाशी ऑफर आली म्हणून सांग की.
हा ते वरील उतरा थोडं शेटर.
हा हे आमच्या मित्र.
हे आमचे रवी सर ह्यांना आपण सांगितलं होतं दीडशे रुपये तीन बल्ब, ह्यांना पहिले कस्टमर आहेत, त्यांना तीन बल्ब दिलेले आहेत.
हा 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 बर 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 म्हणजे आपण बोलाया ना
ऑफर का एक
बल्ब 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 दाखवले नाही तिथे,
आपल्याला.
हा
हा बल्ब ही काय ही कंपनी आहे आणि ही आपलं रवी कोरडे आहेत, बरोबर आहे का?
बल्ब असं दाखवा.
त्यांना आपण एक मिनिटाखाली ऑफर काढली होती, त्यांना व्हिडिओ बघून लगेच तीन बल्ब नेले आलेले आहेत.
हा हा आले आले आणि घेऊन पण चालले.
दीडशे रुपयाला तीन बल्ब, पन्नास रुपयाला एक बल्ब, एक वर्ष गॅरंटी, पॉलिकॅब कंपनीचा बल्ब.
हा बर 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 मग धन्यवाद मंडळी. जय महाराष्ट्र, नमस्कार,
नमस्कार, बाय,
शुभ शुभरात्री.
बाय, शुभरात्री सगळ्यांना, Good night.
गुड नाईट.
टाकले बघ.
कट करायचं.